नेमके काय महत्त्वाचे निर्णय झाले आहेत?
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपल्या ज्या बँका आहेत त्या बँकाला नागपूरची मध्यवर्ती सहकारी जिल्हा सहकारी बँक आहे, या जिल्हा सहकारी बँकेचं जे भागभांडवल आहे त्याबद्दल चर्चा झाली आणि महत्त्वाच्या तीन चार विषयावर चर्चा झाली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या सिक्युरिटी विषयावर चर्चा झाली, म्हणजे सिक्युरिटी फोर्सेस त्या ठिकाणी देण्याबद्दलची, अशा सात आठ विषयावर चर्चा झाली आहे.
आज भाजपची महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे, तुमच्याकडे महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे, नेमकं काय सांगाल?
आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाणजींनी
नीचे करो ना यार,
आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि वरिष्ठ नेतृत्वाने माझ्यावर
नीचे करो.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या निवडणुकीचा प्रभारी म्हणून मी कामकाजामध्ये सहकार्य करावं अशी भूमिका रवींद्र चव्हाणजींनी या ठिकाणी व्यक्त केली आणि आज त्यांनी माझ्यावर जबाबदारी दिली आहे. येणाऱ्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये जी निवडणूक होणार आहे या निवडणुकीच्या राज्याच्या एकंदरीत निवडणुकीला संपूर्ण त्या ठिकाणी आमच्या टीमनी सहकार्य करावं आणि या टीमच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून या निवडणुका जिंकण्याकरता आणि आम्ही एकत्रितपणे या निवडणुका लढण्याकरता या राज्याचं प्रभारी म्हणून माझ्याकडे जबाबदारी माननीय रवींद्र चव्हाणजींनी दिली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीची बैठक झाली. निश्चितपणे Maharashtra त महायुतीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दोन तृतीयांश बहुमताने Maharashtra च्या सर्व निवडणुका जिंकू. राज्यातील सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिका, नगरपंचायती यामध्ये भाजपा महायुती ही प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे.
तीनही पक्षांमध्ये तीनही
विधानसभेत भाजप एक नंबरचा पक्ष होता, त्याचप्रमाणे नगरपालिकांमध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष राहावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं समजतंय.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या उपस्थितीमध्ये आमचे सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी, माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीमध्ये राज्यातले छत्तीस प्रभारी, जिल्हा प्रभारी जे आम्ही ज्यांची निवड केली आहे त्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जिल्हा वाईज त्या ठिकाणी आम्ही संपूर्ण निवडणुकीचा आढावा घेतला, महायुती कशी राहील याबद्दल चर्चा केली आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन तीन तास सर्व प्रभारी जिल्हा जिल्हा प्रभारी यांनी सादर केलं, तर त्यामध्ये जे आकडे आले आहेत त्यामध्ये तर मला असं दिसतं आहे की एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महायुती दोन तृतीयांश बहुमताने Maharashtra मध्ये विजयी होईल.
तुम्ही महायुतीबद्दल म्हणताय, परंतु नाशिकमध्ये मात्र भाजप आणि राष्ट्रवादी,
तीनही पक्ष तीनही पक्षांमध्ये समन्वय ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागेल का? कारण कोल्हापूरमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी एकत्र आलेले आहे, काही ठिकाणी महाविकास आघाडी त्यांच्यासोबत गेलेले आहे.
ज्या ठिकाणी मित्र लढतात आहे, महायुतीचे मित्रपक्ष लढत आहे, त्या ठिकाणी मात्र कुठलाही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी भाजपाने घेतली आहे.
नाशिकमध्ये काल भाजप आणि राष्ट्रवादी यांची बैठक झाली, पण त्या बैठकीला शिवसेनेच्या वतीनं कोणी दिसलं नाही. त्यावरून चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी आणि भाजप शिवसेनेला एकटं पाडण्याचा प्रयत्न करतात.
आता महायुतीची बैठक आहे दोन वाजता, त्या बैठकीमध्ये अधिक स्पष्टता होईल. ज्या ठिकाणी असे महायुतीमध्ये जे समन्वय नाही आहे त्या ठिकाणी समन्वयाचा विचार आज आम्ही करतो आहे. आम्ही हे ठरवलं आहे की तीन मंत्री एका जिल्ह्यामध्ये, एक भाजपाचा, एक शिवसेनेचा आणि एक राष्ट्रवादीचे, तीन मंत्री आम्ही त्या ठिकाणी समन्वयक असणार आहे आणि ती समन्वयक मंत्र्याची यादी आम्ही आज जाहीर करणार आहे. ती यादीवर आमचे मंत्री त्या ठिकाणी जाऊन तीनही पक्षाला घेऊन बसतील आणि समन्वय करून आम्ही निवडणुका लढू.
पण सर, राज्यात बहुतेक जिल्ह्यांमध्ये भाजपलाच एकट्या पाडण्याचा प्रयत्न होतोय, कारण त- तळ कोकणात पाहिलं तर ठाकरे गट आणि श- शिंदे गट एकत्र येताना पाहायला मिळतात.
सर, आज सरकारने सर
चंदगडमध्ये शरद पवार गट, अजित पवार गट एकत्र आलेत आणि प्रत्येक ठिकाणी भाजपला एकटं पाडण्यात जातंय. या संदर्भात काय तोडगा निघाला आहे?
नाही तर मी आजच माझे माननीय रवींद्र चव्हाणजींनी प्रभारी म्हणून नियुक्त केलेली आहे. मी त्यावर रवी चव्हाणजी मी लक्ष टाकणार आहे. ज्या ठिकाणी माननीय एकनाथजी अजितदादाशी बोलण्याची गरज आहे त्या ठिकाणी आम्ही बोलू, काही ठिकाणी ते आमच्याशी बोलतील, पण निश्चितपणे हे जे महायुतीमध्ये लढण्याचा आमचा जो प्रयत्न आहे तो कायम राहील.
तुम्हाला ताकद आजमावायची असेल तर आमचेही पैलवान तयार आहेत, अशा प्रकारचे एक आवाहन श्रीकांत शिंदे यांनी भाजपला केलं आहे. कल्याण डोंबिवलीच्या पक्षप्रवेश.
नाही, काही ठिकाणी स्थानिक जे वाद आहेत त्या वादातनं काही स्टेटमेंट येत आहे किंवा काही त्या ठिकाणी बोलल्या जात आहे, पण मला असं वाटतं काही स्थानिक वाद आहे त्यावर त्यावरनं ह्या टीका टिप्पणी होत आहे. पण ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर महायुतीतच त्या ठिकाणी गेलं पाहिजे असं सर्वानुमत झालं आहे. आत्ताही माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या प्रभाऱ्यांना सूचना दिल्या आहे की जास्तीत जास्त आपण महायुतीवर जा, महायुतीच्या पक्षावर कोणी त्या ठिकाणी टीका टिप्पणी करू नका, महायुतीच्या बद्दल काही बाहेर बोलू नका, याबद्दलच्या सूचना दिल्या आहेत. आजही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सूचना दिल्या आहेत.
पार्थ पवार जमीन
नमो पर्यटन केंद्रासाठी सरकारने आज काही निधी वितरित केलेला आहे, मंजूर झालेला आहे तो, तो सगळा निधी. पण याच्यापूर्वी राज ठाकरेंनी इशारा दिलेला होता की जर रायगडावरती किंवा अन्य कोणत्या ठिकाणी जर नमो पर्यटन केंद्र उभारलं जाईल तर ते आम्ही तोडू म्हणून.
राज ठाकरे साहेबांनी राज ठाकरे साहेबांनी जर या पर्यटन आराखड्याचा जर अभ्यास केला किंवा त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन बघितलं, ते सुद्धा मान्यता देतील आणि ते सुद्धा त्या पर्यटन स्थळाच्या विकासाला मदत करतील.
त्याच्यावर एक कोरेगाव जमीन प्रकरणामध्ये जर आरोप सिद्ध
कशाबद्दलचा आरोप?
कोरे कोरेगाव जमीन प्रकरण पार्थ पवार
माननीय अजितदादांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे की त्यांना या प्रकरणाची काही माहिती नाही, त्यांनीच त्या ठिकाणी आपल्याला स्पष्टता दिली आहे. परंतु संपूर्ण महसूल खात्यामध्ये हा विषय आहे, आमच्या अखत्यारीत आहे, त्यामुळं महसूल खात्याने गुन्हे दाखल करण्यापासून आमच्या अधिकाऱ्यांना काढून टाकण्यापर्यंत कारवाई केली आहे. विकास खारगे समिती तयार केली आहे, महिन्याभरात रिपोर्ट येईल. शेवटी ती जागा सरकारची आहे, गव्हर्नमेंट लँड आहे आणि गव्हर्नमेंट लँडवर कुठलेही व्यवहार हे अधिकृत नसतात. त्यामुळं जे काही व्यवहार ज्यांनी ज्यांनी केले आहे त्यांच्यावर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल केला आहे. आता लिहून देणाऱ्यांनी कसं लिहून दिलं, लिहून घेणाऱ्यांनी कसं लिहून घेतलं हे जरा बघावं लागेल. पण या ठिकाणी कुठलाही व्यक्ती सुटणार नाही, ही खा ही खबरदारी महसूल मंत्री म्हणून मी घेईन.
सर, दहशत
हा व्यवहार रद्द करण्यास हा व्यवहार रद्द करण्यासाठी देखील बेचाळीस कोटी रुपये भरावे लागतील कायद्यानुसार.
कुठल्या नियमात ती नोटीस दिली आहे, I G R कडला मुद्रांक अधिनियम जो आहे त्या नियमात ती जर नोटीस दिली असेल तेही बघू. मी अजून ती नोटीस बघितली नाही आहे, पण आज मी विकास खारगेजींना सांगितलं आहे की आमच्या I जी आरशी बोलून शेवटी एखादा व्यवहार रद्द करायचा असेल आणि सरकारी जमीन सरकारची आहे त्यावेळी त्या व्यवहाराला अधिकृत मान्यता द्यायची का, पैसे भरून वगैरे चेक करावं लागेल. पण जे काही आहे ते नियमात होईल, नियमाच्या बाहेर काही होणार नाही. सरकारची जागा सरकारला परत येईल आणि जे काही असे व्यवहार झाले असतील ते व्यवहार रद्द करण्यासाठी सरकार कारवाई करेल.
दिल्ली स्फोटावरून नाना पटोले यांनी पुन्हा टीका केलेली आहे आपल्यावरती की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुरक्षेसंदर्भात कुठल्याच उपाययोजना केल्या नव्हत्या, फक्त तोंडाच्या वाफा सोडल्या आणि निवडणुका जिंकण्याचं काम भाजप करत आहे. सुरक्षेच्या बाबतीत कुठलाही तडजोड आता करताना पूर्णपणे भाजप करताना पाहायला मिळते.
नाना पटोलेंनी समजून घेतलं पाहिजे, तीन हजार किलोच्या वर आर डी एक्स किती मोठा त्या ठिकाणी षडयंत्र होतं आणि हे षडयंत्र पकडण्यात आलं आणि त्यातून हे घटना घडली आहे. घटना दुर्दैवी आहे, जे मृत्यू झाले आहे त्याबद्दल प्रचंड वेदना आम्हाला आहे. पण या ठिकाणी या घटनेतनं त्या दहशतवाद्यापर्यंत पोहोचणे, ज्यांनी हा हल्ला केला, त्या ज्यांनी हा स्फोट घडवून आणला त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात सरकार काम करत आहे. शेवटी घटना घडू नये, घटना झाली तर त्या घटनेचा शोध लावून त्या आरोपीला जेरबंद करणे आणि पुन्हा अशी घटना हो होणार नाही याची काळजी घेणे ही सरकारची जबाबदारी, ते आम्ही घेतो आहे, आमचं सरकार घेत आहे. आमचे प्रधानमंत्री मोदीजी, आमचे देशाचे गृहमंत्री अमितभाई या ठिकाणी कालपासनं या संपूर्ण घटनेला ज्या पद्धतीने मॉनिटर करतायत आपण बघितलं आहे. नाना पटोलेजींनी या घटनेचं राजकारण करू नये.
नाना पटोलेजींनी अशा घटनाचं राजकारण करून त्या ठिकाणी या देशाची जी आपली संस्कार संस्कृती आहे, कारण कुठली घटना घडली तर संपूर्ण पक्ष आणि संपूर्ण समाज हा सोबत राहतो. या घटनेचं राजकारण होणे, या घटनेमध्ये आपली सर्वांची जबाबदारी आहे की देशावर हल्ला जो होतो किंवा अशा आतंकवादी हल्ले होतात किंवा दहशतवादी हल्ले होतात त्यावर त्यांना ठेचून काढलं पाहिजे. सर्व पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी ठेचून काढण्याची भूमिका ठेवली पाहिजे.
सर, आज के कैबिनेट
सर, नाना पटोले ने सवाल उठाया दिल्ली ब्लास्ट को लेके, कहा कि इस तरह से सवाल उठाया.
आप बताइए, सरेआम दो हज़ार चौदह के पहले इस देश में कितने ब्लास्ट हुए? दो हज़ार चौदह से इस बड़ी शहरों में कोई ब्लास्ट नहीं हुआ, ना दिल्ली में हुआ ना मुंबई में हुआ. माननीय प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व की सरकार, हमारे गृह मंत्री अमित भाई जिस प्रकार से पूरे देश में आतंकवाद, दहशतवादों को मिटाने के लिए, माओवाद को मिटाने के लिए काम कर रहे हैं, और एक घटना ऐसी होती है जो घटना पकड़ने के लिए पूरा प्रयास होता है. हमारे यहाँ तो पहले ऐसा था, घटना होती तो बाद में क्या हुआ नहीं मालूम. तीन हजार किलो के ऊपर आर डी एक्स पकड़ा जाता है तो कितना बड़ा ये जो षड्यंत्र था इस देश में किया हुआ. तो मुझे लगता है कि सरकार ने पूरी तरह से चौकन्ना करके काम कर रही है. पूरा देश मोदी जी के और अमित भाई के साथ है. निश्चित रूप से जिन्होंने ये घटना की है उसको जेरबंद करेंगे, दोबारा घटना नहीं हो होनी चाहिए, ऐसी सरकार हमारी काम कर रही है. आप कल से देख रहे हैं पूरा सरकार काम पे लगा हुआ है, पूरा आ, हमारा सिस्टम काम पे लगा हुआ है और निश्चित रूप से हमारे मोदी जी और हमारे गृह मंत्री अमित भाई इस पर पूरा निचोड़ निकालकर सख्त सजा देंगे. ये जनता का विश्वास मोदी जी के ऊपर है.
आज के कैबिनेट को लेकर क्या कहना चाहेंगे?
देखिए, आज के कैबिनेट में तीन चार इम्पोर्टेंट इशू थे. मुख्यतः न्यायाधीश और उनकी सुरक्षा व्यवस्था को लेकर जो एक प्रस्ताव आया, उसके बाद कोऑपरेटिव सेक्टर में <coughs> कोऑपरेटिव सेक्टर में जो बैंक है, नागपुर की बैंक है और दो तीन बैंक है, उसके ऊपर जो भाग भांडवल देते हैं उसकी चर्चा हुई. उसके बाद हमारे जो किसानों का नुकसान हुआ है, किसानों का नुकसान जो हुआ है उसको जो बत्तीस हज़ार करोड़ का पैकेज सरकार ने दिया है उसको कहाँ कहाँ तक पैसे गए हैं, जो किसानों को देना है मदद, आज साढ़े नौ हज़ार करोड़ रुपए पहुंच गए हैं और बाकी मदद भी किसानों को पहुंच रही है, उसका भी जायजा लिया गया. आने वाले दिनों में जो ठंड आने वाली है, ये ठंड से कुछ किसानों के खेत पे कोई नुकसान ना हो, इसके लिए भी जायजा लिया गया. ऐसे चार पांच विषयों पे मुख्यतः चर्चा हुई है.
सर, शेतकऱ्यांना जी मदत दिली जाते त्या शेतकऱ्यांना मदतीमध्ये अधिकारी अ, काही जे आहे ते मदत मागतायत, परत काही त्यातले पैसे अर्धे जे आहे ते अधिकाऱ्यांना द्या, अशा काही ऑडिओ क्लिप ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत.
तो आपको बड़ी जिम्मेदारी दी गई है सर बीजेपी.
तू अर्ध घे आणि अर्धे अधिकाऱ्यांना दे असं.
ये त्या ऑडिओ क्लिपवर आता आम्ही कारवाई केलेली आहे आणि आजच्या बैठकीत, आजच्या मंत्रिमंडळ बैठक बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी अधिक स्पष्टता केली आहे की आजपासनं सर्व अधिकाऱ्यांनी जे जे नुकसान भर झालं आहे त्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई, म्हणजे जी नुकसान भरपाई मान्य झाली आहे ती नुकसान भरपाई या आठवड्यामध्ये मॅक्झिमम शेतकऱ्याला गेली पाहिजे. साडेनऊ हजार कोटी रुपये गेलेले आहेत, बाकी या आठवड्यामध्ये इतर पैसा गेला पाहिजे. शेवटी पैसा सरकारने बत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. बत्तीस हजार कोटी रुपयाचं डिस्बर्समेंट हे संपूर्ण खात्यामध्ये झालं पाहिजे, याकरता मुख्यमंत्र्यांनी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
सर, आपको एक जिम्मेदारी दी गई है अभी बीजेपी की मीटिंग में, क्या कहना है?
हमारे केंद्रीय वरिष्ठ नेतृत्व और Maharashtra के हमारे मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी, हमारे अध्यक्ष रविंद्र चौहान जी, इन्होंने आज Maharashtra के जो चुनाव है जिला पंचायत, नगर पंचायत, कारपोरेशन के, महानगर पालिका के, इस चुनाव के लिए प्रभारी नियुक्त किया है. आ, सब मिलकर आज आ, हम लोगों ने प्रयास किया है कि महायुति चले, महायुति के साथ ही जाए और Maharashtra में दो तृतीयांश बहुमत के साथ महायुति चुनकर आए और इक्यावन परसेंट वोट लेकर महायुति चुनकर आए. इसलिए आज बैठक हुई और उस बैठक में मुझे प्रभारी बनाया गया है.